बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पावस जवळील समुद्रात बुडणाऱ्या 16 जणांना वाचवण्यात पोलिसांना यश आलंय. ही घटना रनपार समुद्रात घडली आहे. पूर्णगड पोलीस ठाणे हद्दीमधील पावस आणि रनपार या गावातील एकूण 16 तरुण मौजमजा करण्यासाठी फिनोलेक्स केमिकल जेटीजवळ सरस्वती नामक एका बोटीनं समुद्रात फिरण्यासाठी गेले होते. परंतु समुद्र खवळलेला असल्यानं या 16 तरुणांना घेऊन जाणाऱ्या सरस्वती बोटीमध्ये बिघाड निर्माण झाल्यानं बोट पलटी झाली आणि सर्व तरुण पाण्यात ओढले गेले. जवळच असणाऱ्या दुसऱ्या एका अल फरदीन या बोटीवरील तांडेल फरीद ताजुद्दीन तांडेल यांनी तसेच रत्नागिरी पोलीस दलाचे सुरू असलेले सागर कवच अभियान दरम्यान बंदोबस्त कामी सिल्वर सन या पायलट बोटीवर तैनात पोलीस अंमलदार मुजावर, जवान विजय वाघबरे, अपूर्व जाधव यांच्याद्वारे या सर्वांना तात्काळ मदत देण्यात आली आणि बुडत असलेल्या 16 तरुणांना वाचवण्यामध्ये मदत करण्यात आली. या सर्व 16 तरुणांना समुद्राच्या पाण्यातून सुखरूप बाहेर काढण्यात आलं, पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. त्यानंतर सर्व 16 तरुणांवर उपचार करून त्यांना पालकांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आलं. तसेच सरस्वती बोट पाण्यात बुडालेली आहे. या घटनेचा अधिक तपास पूर्णगड पोलीस ठाणे करत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.